हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. गाईज, मी अभ्यास करते.
भजीला गाजर लागते, आणखीन काय लागते?
भाजी.
वाटाणे लागते.
वाटाणे.
मेथी.
मेथी.
हा.
अजून टमाटर.
टोमॅटो नाही, लसूण, अद्रक.
लसूण, अद्रक.
वाटाणे, तूर, हरभरा, शेंगदाणे.
तूर काय? तूर काय?
तुरीच्या शेंगा. हा, सगळी तयारी करून काय करायचं? भजी करायची.
चला, सृष्टी आणि सजाई धपाटी सुकण्यासाठी टाकतायत ना. एक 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 टाकायची, एक एक टाकायची. वेळ अमावस्येची फुल तयारी.
तुम्हाला दे मग.
दीदी एक एक देते आणि तू सुकवण्यासाठी टाक इथे. सजाई कुठे गेली की? आता सगळं बनवलंय आपण, सगळं झालंय. आता फक्त आणि फक्त भजीच राहिली आहे करायची.
आता फक्त काय राहिले सांग? भाजी.
चला, आता भजी करायची वेळ झालीये. इथे चूल मांडली आम्ही.
आता आम्ही इथे चूल मांडल्या, तर आपल्याला भजी करायची आहे.
हा, वेळ अमावस्येचा मेन पार्ट भजी है ना.
आता भाजी. आता ही वाटाणे, ही कोथिंबीर.
हा. नाही, ही मेथी आहे.
ही मेथी.
ही कोथिंबीर.
ही कोथिंबीर.
हा, आणि ते तेल वगैरे, अजून काही सामान वगैरे आणायचं बाकी आहे. आणि ह्या चुलीवरती भजी करायची आहे. हे सगळं भजीमध्ये टाकायचं मटेरियल. पहिले आता तेल टाकायचं.
आता गरम झालं तेल. दुरून टाकायचं. बस झालं, आता लय कडलंय. आता आता
आई, दे ना मला.
अंगावर येते, थांब. टाक पटकन.
फटाफट माझ्यासारखं.
आता काय टाकलं आपण? हरभरे है ना?
हरभरे नाही, ते वाटाणे.
नाही नाही, हरभरे म्हणतात. आता जे टाकलं ना आपण त्याला हरभरे. वाटाणे तर आधीच टाकलं होतं ना. हे टाकायले. हा, ते चिंचेचं पाणी आहे. चिंचेचं पाणी पण टाकतात.
तुमचं पण पाणी टाकत असते का?
थोडं थोडं आंबट लागते ना.
तुला आंबट तुला आंबट आवडते.
.
मिरची मिरची लई तिखट आहे.
हा.
माझ्या हातात तिखट होते.
हा.
म्हणून हे आणलं. ती एक चमचा टाकला.
अगं, मिरची तुला कसं टाकता येते बाळ? हाताची आग होईल, हाताची आग होईल ना मिरचीनं.
आई आई.
हल्दी हल्दी टाकली की झालं आता.
आता संपलं. एवढं टाकायचे का आई? एवढं टाकायचं?
एवढं जातं. झालं. सगळी तयारी झालेली आहे, सगळं पॅकअप झालेलं आहे. इथे आंबीलची तयारी चालू आहे. संतोष भैया, काय राहिले अजून? सगळी तयारी झाली आहे ना?
झालेली आहे. आता आंबीलची तयारी चालू आहे आता.
सगळं संतोष भैयांनी पॅकअप करून ठेवलेत. चला तर मग आता भेटूयात उद्या वेळामावशेच्या दिवशी नेक्स्ट ब्लॉगमध्ये.